शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजू. तर मी आज चाललेली आहे मामाच्या घरी. आज आहे रक्षाबंधन आणि भावाचा सण असतो बरं तो. आमचे जे हे आहेत त्याच टायमिंगला आम्ही घरातून निघालो ज्या टायमिंगला ते कामाला जातात. आणि बघा आम्ही पोचलो सुद्धा आणि तेच मला सोडून आहे असे कामावर निघून गेले. बघा माझी आजी कशी बघतीये, बापरे. इथं आहे माझ्या मावशीचं घर. भैया आहे, दीदी आहे, अस्मिता आहे आणि मावशीसुद्धा. आणि हे झाल्यानंतर आम्ही गेलो गावात. गावात तर बघा किती गर्दी दिसते आणि ही चिमुकली तर कशी बघते, बापरे बापरे बाप, कशी बघत होती ती, जणू काही कधी मोबाईलच बघितलं नाही. त्यानंतर आम्ही गेलो राखी खरेदी करायला, कारण आम्ही राखी घेतलेली नव्हती, त्यामुळं मी गावात आली आहे राखी खरेदी करायला. हे आहेत सगळ्या राख्या, त्याच्यामध्ये मला जी आवडेल ती मी घेत होते. तेवढ्यात दीदी म्हणाली की तू आवडतीये ती घे, पण तरी पण मला दाखव एकदा तू कुठली घेतीयस म्हणून. तर मी ह्या चार राख्या सिलेक्ट केल्या होत्या आणि त्याचे त्यांना पैसे सुद्धा दिले.
आणि इतक्या सुंदर राख्या बघून मनात इंद्रधनुष्यच उमटला होता जणू.
बघू शकता तुम्ही, साईडला मी काढलेल्या आहेत त्या राख्या.
कारण इतक्या सुंदर आणि रेखीव राख्या सुंदर सुंदर दिसत होत्या, रंगीबिरंगी सगळ्या कलरफुल दिसत होत्या. त्यामुळं राख्यांचा सीझन आला की मला असं वाटत होतं की माझ्या पण कोणीतरी हातात बांधायला पाहिजे. मला असं वाटत होतं कोणी नाही बांधलं तरी चालेल, पण मी स्वतः माझ्या हातात बांधली तर किती मस्त दिसेल माझ्या राखी हातात, असं काय होत होतं. मग आम्ही त्यांना पैसे दिले आणि राख्या खरेदी केल्या. इथं आहेत त्या माझ्या, म्हणजे माझ्या कोणच नाही लागत, पण माझ्या मम्मीची मैत्रीण आहे गावातली आणि दीदी आहे, त्यांच्याशी बोलत होती ती. त्या मला विचारत होत्या, तुझं कसं काय चाललंय, नवीन नवीन लग्न झालंय, काय चाललंय घरी, कसं चाललंय तुझं, तू सुखी आहेस का, संसार कसा चाललाय, एक्सेट्रा एक्सेट्रा बरंच काही विचारलं त्यांनी, भरपूर काही. आमच्या इथल्या काही ओळखीसुद्धा निघाल्या त्यांच्या. लहानपणीची मम्मीची मैत्रीण असल्यामुळे संवादसुद्धा खूप छान रंगू लागला होता. आणि असं असतं ना की मम्मीची जी मैत्रीण आहे किंवा तिच्या ज्या जुन्या ओळखी आहेत त्या आपल्याला ओळखायला लागल्या की किती सुंदर वाटतं. आपल्याला पण असं वाटतं नाही तिकडची लोक आपल्याला चांगली ओळखतायत, कोणतरी ओळखतंय आपल्याला.
आणि राखी बांधल्यानंतरला काहीतरी गोड तोंड तर झालंच पाहिजे, म्हणून मी तिथे पेढे घेतले. तिथे दीदीने थोडं शृंगाराचं सामान घेतलं की आम्ही आलो लगेच घरी. आणि दीदीने छान मस्तपैकी जी राखी आणली होती ती भैयाला बांधली. अगं बास ना, किती गाठणं बांधती, सुटणारच नाही ती, किती गाठणे बांधती. हा बघा ही राखी आहे दीदीने आणली, किती सुंदर दिसते, बापरे.
त्यानंतर दिदीने घेतलं ओवाळून. मस्तपैकी ओवाळून झालं की छान पद्धतीने मग मी पण ओवाळलं भैयाला. भैयाने माझ्या वेळेस तो टोपीच नव्हती, हा घातली घातली टोपी घातली आहे त्यांनी घातली आहे. मग ओवाळून घेतलं छान, राखीसुद्धा छान बांधून घेतली. आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी माझी राखी. ते झालं, ते झाल्यानंतरला एकदम भारी असा गोड गोड पेढा चारला मी त्याला, आणि तो पण पांढरा शुभ्र. त्यानंतर दिदीने मग सोन्याला राखी बांधली. सोन्याची पण राखी मस्तपैकी बांधून झाली होती. त्यानंतर मग
पण इतकी गाठण दिली होती की ती सुटेनाच, आणि ती सुटणार पण नव्हती कारण बहिणीची राखी होती ना. त्यानंतर मग मी बांधली राखी त्याला, कारण सोन्या हा माझा 2च वर्षांनी मोठा भाऊ आहे.